मुंबई महानगरपालिका निवडणूक निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपली पहिली अधिकृत प्रतिक्रिया दिली आहे. निकाल अपेक्षेप्रमाणे लागले नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली असून मराठी माणसाच्या मुद्द्यावर आपली भूमिका पुढेही कायम राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया देताना राज ठाकरे यांनी या निवडणुकीत मनसेला अपेक्षित यश मिळाले नाही हे मान्य केले असून काय चुकलं, काय कमी पडलं आणि काय राहून गेलं याचा सविस्तर आढावा पक्ष पातळीवर घेतला जाईल असे त्यांनी नमूद केले आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक मनसेसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात होती. मुंबईतील मराठी मतदार, स्थानिक प्रश्न आणि शहरातील विविध मुद्द्यांवर मनसेने प्रचार केला होता. मात्र प्रत्यक्ष निकालांमध्ये मनसेला फारशा जागांवर यश मिळू शकले नाही. आपल्या प्रतिक्रियेत राज ठाकरे यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा ठामपणे मांडला असून मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली भूमिका पुढेही ठाम राहील असे त्यांनी सांगितले आहे. मराठी माणसाला डावलण्याची एकही संधी आपण सोडणार नाही असा स्पष्ट संदेशही त्यांनी दिला आहे. या निवडणूक निकालानंतर राज ठाकरे यांची प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली असून सोशल मीडियावर त्यांच्या वक्तव्यावर समर्थक आणि विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांसाठीही हा निकाल निराशाजनक ठरला असून निकालानंतर पक्ष कार्यालयांमध्ये शांत वातावरण पाहायला मिळाले. मात्र राज ठाकरे यांच्या प्रतिक्रियेमुळे कार्यकर्त्यांमध्ये पुढील लढ्यासाठी नवी दिशा मिळेल अशी चर्चा आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निकालांनंतर राज ठाकरे आणि मनसेची पुढील राजकीय वाटचाल काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज ठाकरे यांनी थेट सत्ताकारणावर भाष्य न करता पक्षाची अंतर्गत समीक्षा आणि भविष्यातील रणनीतीवर भर दिल्याचे दिसून येते. एकीकडे भाजप आणि शिवसेना गट महापालिकेवर वर्चस्व प्रस्थापित करत असताना दुसरीकडे मनसेसाठी स्वतःची भूमिका पुन्हा ठरवण्याची वेळ आल्याचे चित्र आहे. एकूणच मुंबई महानगरपालिका निवडणूक निकालांनंतर राज ठाकरे यांची प्रतिक्रिया मनसेसाठी आत्मपरीक्षणाची असल्याचे चित्र समोर येत असून मराठी अस्मिता, स्थानिक मुद्दे आणि मुंबईतील राजकारण याभोवतीच मनसेची पुढील दिशा ठरणार असल्याचे स्पष्ट होत आहे. पुढील काळात राज ठाकरे कोणती भूमिका घेतात, मनसेकडून कोणती आंदोलन किंवा कार्यक्रम जाहीर होतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.